नमस्कार, बघा RNN news Marathi, राहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा RNN news Marathi. आज आपण उमरखेड तालुक्यातील मोजा बेलखेड येथील कैलासनगर या गावी आपण आलेलो आहोत आणि खरंच आपण पाहतोय की निसर्गाची एक वेगळीच किमया असते आणि उमरखेड तालुक्यातील बेलखेड कैलासनगर येथे आज आपण पाहतोय, आज हे एक असा बोकुड आहे.
कैलासनगर.
या बोकुडाच्या डोक्यावर असा एक चंद्रकोर निसर्गाने निर्मित केलेला चंद्रकोर आहे आणि या चंद्रकोरामध्ये आपण आज पाहतोय, आज जवळपास हा सोन्या नावाचा बोकड कैलासनगर येथील या राठोड परिवारमध्ये यांच्याकडे एक खूप मोठा एक शेळी आणि बकरींचा कळप आहे. याच कळपामध्ये या बोकुडाने जन्म घेतलेला आहे आणि हा निसर्ग निर्मित हा एक बोकुड आहे. या बोकुडाची आज ईद निमित्त मार्केटमध्ये आज चांगलीच खूप एक किंमत आहे आणि ईद, रमजान ईद असो, बकरी ईद असो, या ईद निमित्त मुस्लिम बांधवामध्ये ज्यांच्या डोक्यावरती बकऱ्याच्या डोक्यावरती एक चंद्रकोर कोरलेला असतो निसर्ग निर्मित, त्या बोकुडाला एक वेगळीच किंमत असते. आज या बोकुडाची आपण आज पाहतोय, आज निसर्ग निर्मित आज हा एक चंद्रकोरात कोरलेला आहे आणि आज जवळपास हा सोन्या नावाचा बोकुड खरंच आज याची किंमत किती आहे आज आपण जाणून घेऊया. बेलखेड येथील कैलास किसन राठोड हे सोन्या बोकुड या बोकडाचे मालक आहेत. तर दादा, आज आपण हे बोकुड आपल्या कळपामध्ये याचा जन्म झालेला आहे, तर काय सांगाल, म्हणजे आपल्याकडे किती शेळी आणि त्याचे बोकुड आणि किती पिल्ले आहेत?
30 शेळ्या आहेत आणि 25 पिल्ले आहेत.
हां, 30 शेळी आणि 25 पिल्ले आहेत. तर म्हणजे आपला हा शेळीचाच व्यवसाय आहे का?
हो.
त्या व्यतिरिक्त तुम्ही काय करता?
त्या व्यतिरिक्त काही करत नाही, शेळ्याच पालन करतो.
शेळी पालनच हा आपला एक व्यवसाय आहे.
हो.
शेळी पालन करता करताच यांनी आपले रोज मजुरी कष्ट हे करीत असतात. कैलास राठोड बेलखेड येथील एक इसम आहेत, यांचा मुख्य व्यवसाय हा शेळी पालन आहे. यामध्येच यांच्या कळपामध्ये आज जवळपास यांच्याकडे 20 ते 25 ते असे शेळी आणि बोकूड असे यांचं व्यवसाय आहे. त्याच्यामध्येच एक निसर्गाने एक असे निसर्गाने एक काळा कट्ट असं निरोगी असं एक जवळपास 25 ते 30 किलोचा ज्यांच्या डोक्यावर पांढऱ्या रंगाचा चंद्रकोर जे निसर्ग निर्मित आहे, ईश्वराने निर्माण केलेले एक चंद्र पांढऱ्या कलरचा चंद्रकोर आहे. आणि आज या बोकुड्याची किंमत ईद निमित्त मुस्लिम बांधवांमध्ये भरपूर प्रकारात दिली जाते. एक एक धार्मिक एक प्रथा असतात मुस्लिम बांधवामध्ये, त्या चंद्रकोर असलेल्या बोकुडाला एक चांगलीच आणि एक फार मोठी किंमत मोजली जात असते. तर दादा, आपण आपल्या बोकुडाची काय किंमत ठेवलेली आहे?
4 लाख.
4 लाख. 4 लाख रुपये तुम्ही तुमच्या बोकुडाची किंमत ठेवलेली आहे. बरं, आतापर्यंत मार्केटमध्ये या बोकुडाला किती रुपयापर्यंत मागणी झालेली आहे?
2.5 लाख.
2.5 लाख रुपयेपर्यंत या बोकुडाला आजपर्यंत यांच्याकडे काही लोक येत आहेत, मागणी करत आहेत. बेलखेड येथील कैलाश भाऊ राठोड आज यांच्या बोकुड्याची किंमत यांनी जवळपास 4 लाख रुपये ठेवलेली आहे. या किमतीनुसारच समजा यांना आत्तापर्यंत 2 ते 2.5 लाख रुपयेपर्यंत काही लोकांनी, मुस्लिम बांधवांनी या बोकुड्याची मागणी केलेली आहे. व त्यासाठीच जर आणखीन कोणाला हा बोकूड बघायचा असेल त्यांनी बेलखेड येथील कैलाश भाऊ राठोड यांच्याशी संपर्क साधावा. दादा, आपला मोबाईल नंबर काय सांगाल तुम्ही?
8975691504.
69 89 75 69 1504 हा कैलास भाऊ राठोड बेलखेड यांचा मोबाईल नंबर आहे, भ्रमणध्वनी नंबर आहे.
89 75 69 1504.
या नंबरवरती सर्व ज्या कोणांना हा चंद्रकोर असलेला बोकूड, सोन्या नावाचा बोकूड, काळा काळा कट्ट एकदम निरोगी असं नैसर्गिक वातावरणामध्ये रमलेला या बोकूड कोणाला हवं असेल त्यांनी उमरखेड तालुक्यातील बेलखेड येथे कैलास राठोड यांचे संपर्क साधावे. नमस्कार, मी शैलेश ताजवे. बघा RNN news Marathi. रहा.